नमस्कार मंडळी, डब्यासाठी रोज काय भाजी द्यावी किंवा घरात स्वयंपाक करताना सुद्धा जेवणासाठी कोणती भाजी बनवावी हा प्रत्येक गृहिणीचा प्रश्न असतो. तोच प्रश्न सोडवण्यासाठी आज आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनणाऱ्या रोजच्याच आपल्या जेवणातल्या चार प्रकारच्या भाज्या बनवणार आहोत आणि तुमचा चार दिवसाचा भाज्याचा प्रश्न सोडवणार आहोत. चला सुरुवात करूयात रेसिपीला. आधी भाजी बनवण्याआधी त्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये चार मिरच्या घेतल्यात, अद्रक, लसण, कोथिंबीर आणि त्याचबरोबर कढीपत्ता, एक चमचाभर जिरं आणि एक चमचाभर धनेपूड आपण टाकून घेतलेली आहे. आता याची एक पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे, जास्त बारीक नाही, जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. चला सुरुवात करूयात भाजी बनवायला. पॅन ठेवला आहे, त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकून घ्यायचे, जिरं मोहरी टाकून घ्यायचे. ते चांगलंसं फुललेलं आहे. आता त्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊयात. कांदा हलकासा आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये आपल्याला थोडासा कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि त्यालाही व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण जो मसाला वाटून घेतला आहे तो एक चमचाभर आपण त्यामध्ये टाकून घेऊयात. बाकी लाल तिखट वगैरे आपण टाकणार नाही. खाऱ्या गवारीच्या शेंगाची भाजी बनवणार आहोत, तर याला व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. मसाला चांगलासा भाजून घ्यायचा आहे, कारण आपण सगळेच जे जिन्नस वाटायला टाकले होते ते सगळे कच्चे होते, त्यामुळे तेलामध्ये चांगलंसं परतून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित परतून झालेलं आहे. त्यामध्ये आपण गवारीच्या शेंगा कट केलेल्या टाकून घ्यायच्यात. यालाही चांगलंसं परतायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही आणखीन मसाले कमी जास्त यामध्ये करू शकता. तिखट हवी असेल तर थोडंसं लाल तिखट वगैरे टाकूनसुद्धा तुम्ही तिखट भाजी बनवू शकता. आता येथे आपण मीठ टाकून घेतलेलं आहे, त्याचबरोबर धनेपूड आणि थोडासा गरम मसाला टाकला आहे. या सगळ्याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्येच एक थोडीशी आपल्याला पाव चमचाभर हळद टाकून घ्यायची आहे, थोडासा रंग चांगलासा यावा यासाठी. तर हे चांगलंसं भाजलेलं आहे, हळद टाकून घेऊयात आणि यालाही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, कोणतीही भाजी बनवताना भाजीमध्ये टाकण्यासाठी कोमट पाणीच वापरायचं आहे. आता इथे आपण घेतलेलं आहे शेंगदाण्याचं कूट, बारीक असं आहे ते टाकून घेतले, त्यालाही व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि इथे आपल्याला व्यवस्थित मिक्स झाल्यावर कोमट पाणी साधारण एक ग्लास किंवा अर्धा ग्लासाच्या जवळजवळ असं टाकून घ्यायचे आपल्या आवडीनुसार. आणि आपली भाजी शिजावी इथपर्यंत इथे मी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. त्याला व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करायचं आहे आणि झाकून ठेवून एक दहा मिनिटापर्यंत मीडियम गॅसवर शिजवून घ्यायचे. त्यामुळे एक भाजी चांगलीशी शिजली जाईल आणि एकदम चविष्टसुद्धा होईल. तर बघू शकता एक दहा मिनिट आपण इथे त्याला झाकून ठेवले, काढून घेऊयात भाजी. भाजीतलं पाणी आटलेलं आहे, थोडंसं आहे परंतु तितकं लावून खाण्यापुरतं लागतं. भाजी चांगली अशी शिजलेली आहे. गॅस बंद करून घेऊयात आणि डब्यामध्ये आपल्याला तिला काढून घ्यायचं आहे. बघू शकता आपली ही खारी गवारीच्या शेंगाची भाजी बनवून तयार झालेली आहे. चला तर लगेच दुसरी भाजी बनवून घेऊयात. येथे कढईमध्ये तेल टाकून घेतले, तेल चांगलंसं गरम झाले, त्यामध्ये जिरं मोहरी टाकून घेऊयात.
चांगलंसं फुललेलं आहे. आता थोडीशी लसणाची पेस्ट आपण इथे वाटून घेतलेली आहे, ती टाकून घेऊयात. यालाही व्यवस्थित आपल्याला लालसर होईपर्यंत परतायचं आहे. आता यामध्ये जो मसाला आपण वाटलेला होता तो त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि यालाही व्यवस्थित असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. ही भाजी मंडळी तुम्ही कधी बनवली नसेल, क्वचितच बनवली असेल, कारण एक नवीन पद्धतीने आपण ही भाजी बनवलेली आहे. शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आता येथे आपण त्यामध्ये दोन गोंडा मिरच्या टाकलेल्या आहेत, तुम्ही हिरवी मिरची टाकली तरीही चालेल. आता याला व्यवस्थित परतून घेतलेला आहे, त्यामध्ये कांदा टाकून घेऊयात. यालाही व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा जो आहे तो चांगलासा गव्हाळ आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता इथे बघू शकता कांदा जो आहे तो एकदम चांगल्या प्रकारे भाजलेला आहे. त्यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं. बटाट्याच्या भाजीला किंवा वांग्याची भाजी बनवली असेल त्यामध्ये आवर्जून हिंग टाकत जा, कारण त्याचा फ्लेवर जो आहे तो चांगलाच उतरतो आणि ते बरोबर पोटासाठी सुद्धा हिंग चांगलं असतं. आता यामध्ये आपण लाल तिखट, धनेपूड, मीठ, हळद टाकून घेतलं आहे. याला व्यवस्थित परतून घेतलं आहे. त्यामध्ये ना आपण उकडलेला बटाटा मॅश करून घेतला आहे तो त्यामध्ये टाकून घेतला आहे आणि एकदम चांगल्या प्रकारे सगळीकडून मसाला लागावा असं त्याला परतून घ्यायचं आहे. आपण ना इथे हा पहाडी स्टाईल बटाट्याची भाजी बनवलेली आहे. एकदम पहाडी लोक जे असतात ते अशा प्रकारे भाजी बनवतात. सो ही भाजीसुद्धा आपली बनवून तयार झालेली आहे. यालाही डब्यामध्ये आपण काढून घेतलेला आहे. नक्की ट्राय करून बघा मंडळी, चवीला एकदम छान अशी होते आणि घरचेसुद्धा आवडीने खातील ही भाजी. लहान मुलांनासुद्धा तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी करून सुद्धा ही भाजी देऊ शकता, मुलंसुद्धा आवडीने खातील. चला आता लगेच तिसरी भाजी बनवून घेऊयात. कढईत तेल टाकून घेतलेलं आहे. चांगलंसं तेल झा गरम झालं आहे, त्यामध्ये मोहरी आणि जिरं टाकून घेऊयात. येथे मी मोहरी आणि जिरं एकत्रच मिक्स करून ठेवते, त्यामुळे डबल दोन वेळेस टाकायची गरज पडत नाही. एकदा टाकले की दोन्ही पडून जातं. त्यामध्ये आपण कांदा टाकून घ्यायचा आहे, कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. याला लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक हिरवी मिरची किंवा लालसर मिरची असतील तर त्या टाकल्या तरीही चालतील. त्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेतलेला आहे आणि थोडंसं मीठ, जेणेकरून आपला टोमॅटो जे आहे तो व्यवस्थित शिजावा किंवा व्यवस्थित गाळ व्हावा यासाठी आपण येथे मीठ टाकलेलं आहे. बघू शकता थोड्या वेळाने परतून घेतल्यानंतर चांगला टोमॅटो आपला शिजलेला आहे. त्यामध्ये गरम मसाला, लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि याला व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण जाडसर कट केलेली भेंडी आहे, अगदीच बारीक कट केलेली नाही, अशा पद्धतीने आपण कट केलेली आहे ती आता यामध्ये टाकून घेऊयात आणि याला व्यवस्थित असं आपल्याला परतून घेऊयात. तुम्ही भेंडीची भाजी कशी बनवता कमेंट करून नक्कीच कळवा. त्यामध्ये थोडासा लिंबू टाकायचा आहे, जेणेकरून जो चिकटपणा आहे तो राहत नाही आणि याला व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने एक वेळेस नक्की ट्राय करून बघा ही भाजी. आता यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे, नाही टाकले तरीही चालेल, पण इथे एक चमचाभर मी इथे टाकलेला आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ आपण इथे टाकून घेऊयात आणि याला व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता दिसायला तर सुंदर दिसते. आता गॅसची फ्लेम लो करायची आणि त्यावर एक ताटली ठेवायची. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला हिला वाफवून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे. यामुळे भेंडी जी आहे ती कच्ची राहत नाही आणि एकदम चांगली अशी शिजते आणि करपतसुद्धा नाही. बघू शकता पाणी न टाकतासुद्धा एकदम चांगल्या प्रकारे जी आहे ती आपली ही भेंडी बनवून तयार झालेली आहे. गरमागरम भाकरीसोबत किंवा चपातीसोबत उत्तम लागते. त्यावर थोडंसं आपण खिसलेलं ओलं खोबरं होतं, नारळ होतं ते टाकलेलं आहे आणि ही तीन नंबरची भाजी आपली बनवून तयार झाली आहे. चला तर चार नंबरची शेवटची भाजी बनवून घेऊयात. कढई गरम झाली आहे, तेल टाकून घेतलेलं आहे, जिरं आणि मोहरी टाकून घेतले, ते चांगलंसं फुललेलं आहे. थोडंसं लसण आहे जे वाटून घेतलेलं ते टाकलेलं आहे. लालसर होऊ द्यायचं आहे. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे आणि यालाही व्यवस्थित असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि यालाही परतून घ्यायचं आहे. जर भाजी बनवण्याची पद्धत आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. आता चला इथे आपण मिरची टाकून घेतलेली आहे. दोन मिरच्या इथे मी चिरून घेतलेल्या होत्या, त्या टाकून घेतल्यात. याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये इथे मी लाल माठ घेतलेला आहे, तो त्यामध्ये टाकून घेऊयात. जर तुमच्याकडं लाल माठ नसेल तर त्याऐवजी पालक किंवा मेथीची अशी पालेभाजी कोणतीही असेल ती आपण त्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि एकदम चांगल्या प्रकारे जे आहे ते आपल्याला त्याला सुकेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मीठ आत्ताच टाकायचं नाही, केव्हाही पालेभाज्या बनवताना ना मीठ आपण शेवटी टाकलं तर उत्तम, कारण जेव्हा आपण टाकतो त्यावेळेस त्याची साईज जास्त असते आणि मग ते परतल्यानंतर ते सुकते भाजी आणि त्याची साईज कमी होते. त्यामुळे भाजी चांगलीशी परतल्यानंतरच त्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. इथं आपण मीठ टाकून घेतलं आहे. एक चमचाभर शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. जाडसर शेंगदाण्याचं कूट असेल तर उत्तम, त्याने चव आणखीन छान येते. ते टाकून घेतलेली आहे आणि आपली ही लाल माठाची भाजी बनवून तयार होते. लाल माठाची भाजी खायला शरीरासाठी एकदम चांगली आहे, पौष्टिक आहे. मुलांना डब्यासाठी घरात नक्कीच ट्राय करा. अशा नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.